त्या जे काही त्यांची काही तरुणांची जी भाषणं आहेत त्यांना भारतीय जनता पक्षावर टीका आणि काँग्रेसचं गुणगान असं त्या तरुणांनी का केलं? म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारल्या अगोदर जरा तुझा जो नवीन मालक आणि तुझी जी नवीन मम्मी जे 10 जनपदला बसते ना, तिला जाऊन विचार की तिचा आणि काँग्रेसचा आणि ह्या 3 मुलांचा काय संबंध, त्याच्यावर उत्तर दे आणि मग आम्हाला प्रश्न विचार. आणि बेरोजगारांची एवढी तुला चिंता आहे ना, तर तुझ्या महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईन कंपनी, स्वतःच्या मुलीकडे खिचडी चोरीच्या अकाउंटमध्ये खिचडी चोरीचे पैसे, स्वतःच्या मालकाच्या मुलाला सगळं टेंडर, मंत्रीपद, मालकाच्या मेवण्याला सगळे टेंडर, हे करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बेरोजगारांबद्दल थोडी चिंता केली असती ना, तर बेरोजगारीवर आज बोलण्याची हिंमत झाली नसती.
संपूर्ण भारत आणि मुंबई महाराष्ट्रामधून रोजगार काढून एका राज्यात नेला जातो, ही इस्रायलची नीती आहे, हे चूक आहे, असं sanjay raut म्हणतात.
ज्या गुजराती समाजावर ह्या टीका करतात ना, तुझ्या मालकाला सांग गुजराती समाजाच्या लोकांची मदत न घेता जरा लंडनला जाऊन दाखव, घराचं मेंटेनन्स भरून दाखव, 2 वेळा खाऊन दाखव. अन्य वेळी ह्यांचे सगळे खर्च भागवण्यासाठी, लंडन जाण्यासाठी, सुट्ट्या करण्यासाठी ह्यांना गुजराती समूहाचे बिल्डर आवडतात, तिथे ह्यांचे पैसे टाकले असतात. मग धानुबे नावाचे बिल्डर कोण आहेत? धानुबे नावाचे बिल्डर आणि उद्धव ठाकरेचे काय संबंध आहेत? मग आम्हालाही उद्धव ठाकरे आणि मातोश्री आणि गुजरातनी कनेक्शन काय आहे यावर एक वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल.
संजीव ठाकूर यांना ललित पाटील प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलेले नाही. फडणवीस यांनी चुकीची माहिती सभागृहात दिली असा दावा सुषमा अंधारे यांनी केला.
त्यांचं नाव सुषमा अंधारे ना, सुषमा फर्निचरवाला आहे, कारण का त्या सगळ्या शिवसेनेकडून नुसतं फर्निचर, टेबल, खुर्ची मागतात. म्हणून सुषमा फर्निचरवाला ताईंना मी सांगेन, तुमच्या आरोपांमध्ये किती दम आहे ना, तुम्ही बाहेर बोंबलण्यापेक्षा तुमच्या आमदारांना, तुमच्या विरोधी पक्षांना ना सभागृहामध्ये बोलायला सांगा, विचारायला लावा, तरच मग सुषमा फर्निचरवाल्यांच्या स्टेटमेंटला काय अर्थ राहील.
साहेब, संसद घुसखोरी प्रकरणात मोठी बातमी समोर आली आहे. पोलिसांनी राजस्थानमधून सर्व आरोपींच्या मोबाईलचे पार्ट जप्त केले आहेत आणि मोबाईलचे तुकडे जळालेल्या अवस्थेत आढळले आहेत आणि घुसखोरीचा मास्टर माइंड ललित झा याच्याकडे हे सर्व आरोपींचे फोन होते.
मला असं वाटतं आमचे गृहमंत्री अमित शाह साहेब कोणालाही सोडणार नाही, आमचं सरकार कोणालाही सोडणार नाही आणि परत आमच्या संसदेकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाला हिंमत राहणार नाही, अशी ठोस कारवाई आमचे अमित शहाजी करतील असं माझा ठाम विश्वास आहे.
सर, तो व्हिडिओ जो सलीम कुत्ताचा फिरतोय तो 2019चा नाही तर 2017चा होता का?
ती SIT मध्ये बाहेर येईल.
हा, मग 2017चा होता तर त्यावेळेला शिवसेना भाजप सोबत होती, मग त्यावेळेला भाजपवाल्यांनी अशी भूमिका का घेतली नाही?
मला असं वाटतं हे काही प्रश्न आपण SITच्या चौकशीसाठी थांबलं पाहिजे, कारण आता चौकशी सुरू आहे. जास्त माहिती आपण बाहेर देऊ शकत नाही, कारण का त्या माहितीचा प्रभाव चौकशीवर पडू शकतो. म्हणून SIT चौकशीमधून जी माहिती येईल त्याच्यावर आपण बोलू.
दिशा सालियन प्रकरणामध्ये आपण अनेक वेळा मागणी केली होती की SIT चौकशी, आणि ती आता नुकतीच मान्य झालेली आहे. आपण हा सुरू झाली.
सुरू झालेली आहे.
आपण त्या संदर्भात पण स्टेटमेंट केलं की आम्ही त्या संदर्भात काही माहिती असेल.
माझं असं म्हणणं आहे की दिशा सालियनच्या आई वडिलांची 2 दिवसा अगोदर स्टेटमेंट झालेली आहे. लवकरच टप्प्याटप्प्याने जे जे संशयित आरोपी आहेत आदित्य ठाकरे सकट, त्या सगळ्यांची चौकशी होणार आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अधिवेशन काळात आपण आरोग्य मंत्र्यांची भेट घेऊन एक सिंधुदुर्गबद्दल काही प्रश्न मांडलेले आहेत. काय आश्वासन मिळालं?
आरोग्य मंत्र्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघाच्या संदर्भात जे प्रलंबित पदं आहेत, रिक्त पदं आहेत, कॉन्ट्रॅक्ट वर काम करणारे कामगारांचे प्रलंबित पगार आहेत, त्याचबरोबर आरोग्य उपरुग्णालय रुग्णालयाची जी काही दुरवस्था आहे, PHC centre सगळ्याची जी दुरवस्था आहे, या संदर्भात माझी सखोल अशी चौकशी झाली. संबंधित सगळेच प्रमुख अधिकारी समोर होते. त्या सगळ्याची सत्य परिस्थिती मी त्यांना सांगितली. मी त्यांना सांगितले की खालचे अधिकारी जे काम करतायत कदाचित त्याची खरी माहिती वरपर्यंत जात नाही, असं सगळ्या आमच्या.